शपथविधीनंतर आमदार Rajendra Gavit नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. शिवसेनेनं आदिवासी आमदारांना संधी दिली नाही. शिवसेनेकडे 6 आदिवासी आमदार असताना संधी का दिली नाही असा प्रश्न उपस्थित होतो. SHIVSENA आमदार Rajendra Gavit यांनी हा सवाल उपस्थित केला. येणाऱ्या काळात आदिवासी समाजाला संधी देण्याची मागणी सुद्धा गावितांनी केली आहे. दरम्यान गावित यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी, पाहूयात.
आपल्याबरोबर आमदार Rajendra Gavit जी आहेत शिवसेनेचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का जी मंत्रिमंडळ जी स्थापना झालेली आहे, मंत्रिमंडळ दिलेलं आहे, त्याच्यावर त्यांची काय रिॲक्शन आहे. मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, शपथविधी झाला आहे, काय रिॲक्शन तुमची?
मुख्यमंत्री आपला Devendra Fadnavis साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी बीजेपीने आदिवासींना या म्हणजे आपला प्राध्यापक अशोक उईकेंना या ठिकाणी एक प्रतिनिधित्व म्हणून दिलेलं आहे आणि शिंदे आपला राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या गटामध्ये या ठिकाणी नरहरी झिरवाळ साहेबांना त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं आहे. आम्ही शिवसेनेमध्ये जवळजवळ 6 आमदार आहोत. या 6 आमदारांपैकी या ठिकाणी कोणाला तरी एक आदिवासी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जर प्रतिनिधित्व दिलं असतं तर तिन्ही पक्षांमध्ये या ठिकाणी एक काय म्हणतो की एक जातीचे समीकरण ST म्हणजे आदिवासींना त्या ठिकाणी योग्य प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं गेलं म्हणजे असतं. परंतु या बाबतीमध्ये आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांकडनं संपूर्ण महाराष्ट्राकडनं त्या ठिकाणी विचारलं जातं बुवा शिवसेनेला या ठिकाणी आदिवासींची गरज आहे किंवा नाही असा प्रश्न पडतो. त्यामुळे आम्ही थोडंसं निरुत्तर होतो असं.
Mangesh Kapil Raut, Zee Media, Nagpur.
Zee 24 taas.